शमशेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो.
जय जयकार असो. आस्ते कदम महाराज, आस्ते कदम.
महाराज असे कदम.
बसा मंडळी बसा. काय प्रधानजी, कसे आहे आमच्या राज्याचे अलावाल?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट घेत आहे. श्रीमंत लोक सुख सु- श्रीमंत लोक सुखात आहे.
फा- फारच छान, उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे?
छे, कोणी चोरी करत नाही, फक्त चोर तेवढे चोरी करतात.
फारच छान. बरं, रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. चार दोन साथीचे रोग आले तर शे पाचशे माणसं गेली, बाकी सगळे जिवंत आहे.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याचे अलावाल ऐकून उत्तम आहे म्हणायची. बरं, करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आले आहे, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
त्याचं नाव काय म्हणालात?
गानसेन.
बरं बरं, बोलवा त्यांना.
विजय असो.
गळूबा, तुम्हाला काय येते? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता, नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
बरं बरं, काहीतरी म्हणा. खाली बस म्हणा.
खाली बसून ना.
वा वा वा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला स्वतःला काही एक नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले आहे. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य. बरं, काय करावं काय करावं? प्रधानजी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिले पाहिजे. आत्ताच्या आत्ता दवंडी पिटवा. जो कोणी म- आमच्या राज्यात सगळीकडे गात गातच बोलले पाहिजे, कोणीच साधं बोलायचं नाही.
ठीक आहे सरकार.
जो कोणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा सुळावर चढवा, मग हत्तीच्या पायी देऊन नंतर कडेलोट करा. अश- अशी दवंडी लगेच पिटवा.
आत्ताच दवंडी द्यायची व्यवस्था करतो.
ऐका हो ऐका, तुम्ही ऐका. आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे केवळ गाणे आणि तराने चालणार नाही. इतर बलाने राजाज्ञा जो मोडीन कोणी देऊ सुळावर टाकशील. ऐका हो.
छे छे, हसून हसून तर पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावे तिकडे गाता येत, साधं बोलणे नाही कोठे.
महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
काय एकेकाची आवाज तर बसाडे आहेत रे, त्यांनी बी गावे म्हणजे काय आहे?
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
जर कोणी गद्य बोललं तर त्याला पकडायचे का आपले? आपण सुद्धा नाही बोलायचं का? गद्य कोण बोलतो त्याला मी पकडतो आणि सुळावरी चढवतो.
ए ते बघ, ती दोघं नवरा बायको भांडत इकडेच येत आहेत. बाजूला उभे राहून ऐकूया, साधं भांडतायत की गाण्यातच.
चल चल लवकर.
तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा?
ए माझ्या आई, नकोस किंकाळू, हा चाललो बाजारी, आणून देईल माल तुला.
येताना शेर दोन शेर वांगी आणा छान सुरेख.
आणतो मी तेल, तूप, मीठ, वांगी, आणखी काय सांगी?
कमाल आहे, कमाल आहे बुवा, भांडणं सुद्धा गाण्यातच करायचे.
आता हे नवरोजी गेले बाजारात, तिथेही गर्दी माणसांची, प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय.
खरंच बाजारात तर लई मोठी गंमत उडाली असेल.
गंमत म्हणजे काय, मज्जा चालली नुसती मज्जा. समजतो दुकानदार आणि गिऱ्हाईक. मग मी विचारायचं, दुकानदार दादा, हो दुकानदार दादा, कसा दिला कांदा?
रुपयास चार शेर रावसाहेब, रुपयास चार शेर.
द्या तर आम्हा एकच शेर, घालू नका हो कचरा केर.
माल आमुचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख.
चार आणे नाहीत फार, मांडून ठेवा आज उधार.
नाही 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 चालणार, आज रोख उद्या उधार. काय रे, बाजारात इतकी गंमत तर राजवाड्यात किती मौज उडाली असेल.
राजवाड्यात तर साधं संगीत नाही, शास्त्रीय संगीत चाललंय, सगळं रागदारीतच चाललंय.
चल, राजवाड्यातली राजवाड्यातली गंमत प्रत्यक्ष बघायला पाहिजे. चल चल लवकर.
आलो आलो मी. राणी कुठे आमची?
इथे महाराणी.
आज तुझे तोंड सुकले कशाने?
या परशाने मज गांधीले. अच्छी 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 अच्छी.
जा जा जनी, घेऊन या वैद्या. अरे काय झाले?
महाराज,
अरे काय झाले, बोल लवकरी.
महाराज,
अरे काय झाले, बोल झटकरी.
महाराज, आपुला प्रिय राजवाडा.
पुढे बोल गद्या.
महाराज, आपुला प्रिय राजवाडा.
पुढे बोलतोस का लवकर का मुंडका उडू तुझा?
महाराज, आपुला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय माझा राजा झाला, मेलो, ठार मेलो. अनमूर्ख, तू आत्ता सांगतोय?
क्षमा महाराज, परंतु आपलीच आज्ञा होती सगळं गाण्यात सांगायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणे बोला.
राजवाडा सुरक्षित आहे महाराज, थोडक्यात वाचला, आग विझवली.
आमच्या आज्ञेने हा सगळा घोटाळा झाला होता. हे पहा, जो कोणी गाईल त्याला सुळावर चढ अशी दवंडी लगेच पिटवा.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय खरा, क्षमा असेल महाराज. ही आज्ञा परत केली तर उपकार होतील, नाही तर अति तिथे माती होईल.
शाबास प्रधानजी, पटला आम्हाला. रद्द केले आम्ही आमची आज्ञा. खरं तुम्ही म्हणलात ते, तुमचं अतिथी माती असं म्हटलंय कोणी?
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली म्हणजे काय, झालीच.
धन्यवाद.
धन्यवाद.